मिरचीला छानपैकी फुलं देखील आलेली आहेत, पाहू शकता. आणि काही मिरच्या लाल देखील झालेल्या आहेत, झाडालाच लाल झालेल्या आहेत. आणि मस्तपैकी तिखट लवंगी मिरची आहे. तर आज आपल्याला मस्तपैकी मिक्स भाजी करायची आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर मस्तपैकी आपण मिरच्या तोडून घेऊया. आणि खूप तिखट मिरची आहे ही, अगदी पाच सहा मिरच्या घातल्या तरी भाजी खूप तिखट होते. तर पाहू शकता, तर एवढ्या मिरच्या आपण काढून घेतलेल्या आहेत. आणि छानपैकी हा पेरू पिकला आहे, पाहू शकता. हे पहा, मस्तपैकी पिकला आहे. तर काढून घेऊया आपण. आणि मस्तपैकी आपले गुलाबी पेरू पाहू शकता. तर आज आपण वांग बटाटा मिक्स भाजी करणार आहोत. मस्तपैकी थोडीशी रस्सा भाजी कच करणार आहोत. जर घरामध्ये भाजी श करून जर थोडी वांगे शिल्लक असतील, थोडे बटाटे शिल्लक असतील तर अशा पद्धतीमध्ये आपण भाजी करू शकतो. वांगे चिरून घेतलेले आहेत, स्वच्छ कापून घेतलेले आहेत, पाहू शकता चार भाग करून. आणि इथे प काळपट पडू नये वांगी म्हणून पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. आणि बटाट्याचे साल देखील काढलेले नाही, तर बटाट्याचे सालीनुसार बटाट्याचे साल न काढता भाजी केली की खूप चविष्ट होते. तर पाहू शकता हे पाण्यामध्ये ठेवलेले आहे आणि दोन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. इथे आपण वाटण घेतलेलं आहे, खोबरं, जिरे, हळद, मीठ, लसूण पाकळ्या, हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर. तर आता हे सर्व वाटण आपण छानपैकी करून घेऊया. बारीक वाटण करून घेऊया. खोबरं छान बारीक झालं आहे. आता यामध्ये आपण जिरे, लसूण पाकळ्या, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे सर्व वाटण करून घेऊया. जिरीचा छानपैकी सुगंध सुटला आहे.
पाहू शकता मस्तपैकी वाटण केलं आहे आपण. फोडणीसाठी कढीपत्ता. तर कढईतलं तेल छानपैकी गरम झालं आहे. आता आपण फोडणी करूया. मोहरी, जिरी. तर मोहरी जिरी छानपैकी तडतडली आहे. यामध्ये आता आपण वाटण केलं आहे ते टाकूया. तर इथे पाहू शकता इथे थोडंसं वाटण आपण ठेवलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ टाकूया आणि छानपैकी मिक्स करून घेऊया. आणि ही जी वांगी आहेत त्या वांग्यामध्ये आपण भरून घ्यायचं आहे. थोडा थोडा मसाला भरून घ्यायचा आहे. ही वांगी आपण छानपैकी भरून घेतलेली आहे. पाहू शकता मस्तपैकी आपला मसाला इथे परतला गेला आहे. आता यामध्ये आपण थोडीशी हळद टाकूया, थोडासा कढीपत्ता. त्यानंतर आपण जी वांगी भरून घेतलेली आहे ती टाकायची आहेत आणि बटाटे परतून घेऊया. थोडंसं वाफ काढूया एक. थोडंसं ताटामध्ये पाणी टाकूया. छानपैकी वाफ निघालेली आहे.
तर आपण थोडंसं आता परतून घेऊया आणि खूप छान होते वांग बटाट्याची भाजी हिरव्या वाटणातली. आणि आपण त्यामध्ये जिरं टाकलं आहे वाटणा वाटण करताना, त्याच्यामुळे ती अप्रतिम चव येते त्याच्यामध्ये. तर आपण थोडंसं परतून घेतलेलं आहे, पाहू शकता. वांगे देखील छानपैकी वाफवली आहेत, पाहू शकता. आता यामध्ये आपण पाणी टाकूया. जे गरम पाणी केलं होतं तेच टाकणार आहोत. वाटण करताना जे पाणी काढलं होतं आपण ते टाकूया. यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. तर पाहू शकता मस्तपैकी आता एक पाच दहा मिनटं छानपैकी उकळी आणायची आहे. तर हिरव्या वाटणातली भाजी खूप छान होते. घरामध्ये जर थोड्या थोड्या भाज्या शिल्लक राहिल्या असतील तर अशा पद्धतीमध्ये आपण छानपैकी मिक्स भाजी करू शकतो आणि हिरव्या वाटणातली भाजी ही अप्रतिम लागते. तर पाहू शकता खमंग फोडणी झाली की आणि भाज्या छानपैकी परतून घेतल्या, भाजी चवीला देखील खूप छान लागते. तर मस्तपैकी आता उकळी आणूया आपण. तर एक छानपैकी आता झाकण ठेवूया. एक दहा मिनटं झालेली आहेत. एक दहा मिनटं झालेली आहेत. छानपैकी उकळी आलेली आहे आणि थोडासा बटाटा शिजायला थोड्याशा बटाट्यामध्ये कसर आहे, पाहू शकता थोडीशी. तर आपण एक दोन मिनटं आपण छानपैकी अजून पुन्हा एकदा वाफ काढूया. तर एक दोन मिनटं आपण पुन्हा छानपैकी वाफ काढली आहे आता. आणि पाहू शकता कलर देखील सुंदर आलेला आहे आणि खमंग असा वास येत आहे. हिरव्या मिरचीचं वाटण जे केलं आपण त्याचा खूप छान वास येत आहे. शेंगदाण्याचा जाडसर कूट केलेला आहे तो टाकूया. जास्त नाही टाकायचा, थोडासाच टाकणार आहे. थोडंसं आपण छानपैकी मिक्स करून घेऊया पुन्हा. तर पाहू शकता मस्तपैकी भाजी तयार आहे आपली. आणि वरून आता थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया. तर हिरव्या वाटणातली वांग बटाट्याची भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच अशी वांग बटाट्याची भाजी करून पहा. तर मस्तपैकी आता ही भाजी आपण चपातीबरोबर खाणार आहोत. या मैत्रिणींनो जेवण करायला मस्तपैकी वांग बटाट्याची रस्सा भाजी आणि चपाती बरोबर कांदा तर पाहिजेच आणि मस्तपैकी खारं लोणचं. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करायला अजिबात विसरू नका.